इतर सन्माननीय प्रदेश काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे मी सर्वप्रथम अस्विजी बैस आपल्याचं स्वागत करते त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या त्यानंतर प्रदेश काँग्रेस आता धक्का जिल्हा निवड समितीची बैठक आहे आणि त्यामध्ये अध्यक्षांच्याच मुलाखती आपण घेणार आहोत नगरसेवकांच्या नाही कारण नगरसेवकांच्या मुलाखती सात तारखेला पूर्णपणे आठवलेल्या आहेत शिल्लक राहिल्या होत्या अध्यक्षांशी आमच्या जे विधानसभा प्रभारी आहे मी आहे त्याही यवतमाळ जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा आहे तिथले तिथले विधानसभा प्रभारी होते आणि तिथे त्यांचे इंटरव्ह्यू होते सात तारखेला म्हणून आपण अध्यक्षांसोबत चर्चा फेस टू फेस झाली नाही म्हणून आज ना आपण हो बिलकुल हो, बिलकुल पकडल्या जाते आम्ही पुन्हा आमचं बोलणं राहिलं होतं विधानसभा प्रभारींचं म्हणून आज आम्ही पुन्हा बोलवलं नाही वेगळे लोक का ज्यांनी अर्ज केले आहेत पक्षाकडे पैसे भरले आहेत त्यांना नाही अशी ना। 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 ना विनंती वगैरे काही केली नाही मला माझ्या जिल्ह्याच्या मुलाखती होत्या मलाही जायचं होतं म्हणून मी आलो अध्यक्ष साहेबांना सांगितलं की नगरसेवकांच्या हो मुलाखती आटपा आता त्यांनी बोलवलं सगळ्यांना होतं त्याच्यामुळे ते नगरसेवकांच्या हो अध्यक्षाचे घेतले तर वावगं काय नाही हे मोठे लोक आहेत आणि कोणी हजार खासदार साहेब आजारी आहे सुनील भाऊ दोन येत आहेत सुनील भाऊ पाच जिल्ह्याचे प्रभारी आहेत त्याच्यामुळे मुंबईत आज आमच्या पक्षाच्या मुलाखती आहेत आणि मुंबईत सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना बोलवलेलं आहे म्हणून सुनील भाऊ मुंबईत आहेत असं बिलकुल नाही जिथे आमच्या पक्षाची ताकद आहे तिथे आमची निवडणूक लोक लढतील आणि महाविकास आघाडीमध्ये जी समन्वय समिती प्रदेशने तयार केलेली आहे त्या प्रदेश समन्वय समितीच्या पुढे जर काही प्रॉब्लेम असतील तर ते जातील आणि ते सॉल्व्ह होतील त्यात नवीन काय आहे तो त्यांचा प्रश्न आहे आमच्या पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये प्रचंड आहे भाजपला आमचाच पक्ष शह देऊ शकतो ही वस्तुस्थिती आहे

हे तुम्ही कसं ठरवणार अरे आज मुंबईला पार्लमेंटरी बोर्डावरून केदार साहेब गेले आहे राज्याच विनाकारण तुम्ही गॉसिप बनवू नका अर्थ आहे का जिथे जिथे स्थानिक लोकांची मागणी आहे स्वबळावर लढलं पाहिजे तिथं स्वबळावर लढणार आहोत जिथं महावी आमची थोडी बहुत कमी जास्त ताकद असेल तिथं आघाडी करून पण लढणार आहोत ऊर्जा काय आज मुंबईला प्रदेश निवड मंडळाची बैठक आहे भाऊ त्याचे सदस्य आहे इथे बसलेले कोणी प्रदेश निवड मंडळाचे सदस्य नाही म्हणून जे प्रदेश निवडचे नाहीत ते इथे हजर आहेत जे ना। प्रदेश निवड मंडळाचे आता बाबा मुळक साहेब राजेंद्र मुळक ते वर्धा जिल्ह्याचे प्रभारी आहे वर्धा जिल्ह्याची बैठक आहे त्याच्यामुळे ते तिथे गेले सोळाला संध्याकाळपर्यंत होईल माफ करा काही चुकलं